तर जय शबरी माता, जय आदिवासी. तर आज आपण पाथर्डी तालुक्यामध्ये रांजणी गाव या ठिकाणी आमचे सर्व शबरी माताचे सर्व कार्यकर्ते आज बहिणीने इंस्टाला व्हिडिओ टाकला होता. आम्ही तो व्हिडिओ बघून आज आमचे अ, इथले पाथर्डीचे तालुका अध्यक्ष रामदास भाऊ पिंपळे ते बी आलेले आहेत. सोमनाथ भाऊ हे बी या ठिकाणी, हरजित भाऊ आणि आम्ही ताई बी आलेले आहेत. तर आम्ही सर्वजण या ठिकाणी या परिवाराला भेट देण्यासाठी आलो की महाराष्ट्रामध्ये आपल्या तमाम आदिवासी बांधव आहेत, आज इंस्टाला याला वगैरे व्हिडिओ बघतात, पण कसं होतं की त्यांना दूर असल्यामुळे ये- येण्याची परिस्थिती नसते. आज या अहमदनगर जिल्ह्यामध्ये असल्यामुळं या ठिकाणी आम्ही ह्या ठिकाणी भेट देऊन या परिवाराला थोडाफार किराणा आमच्या पद्धतीने जेवढा होईल त्या पद्धतीने आम्ही सहकार्य करण्यासाठी या ठिकाणी आलो. म्हणून आम्ही ठरवलं की महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टी घडू नये म्हणून आम्ही निर्णय घेतला की आता जर यांना ग्रामपंचायतने घरकुल जर दिलं नाही तर दिवाळीपर्यंत आमच्या शबरी माता संघटनेच्या वतीने यांना छोटंसं का होईना घरकुल बांधून देण्याचा पूर्ण प्रयत्न आम्ही करू आणि आम्ही त्यांना सहकार्य करू. का की आमच्या शबरी माता सहकार्य योजनेमधून आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व आदिवासी बांधवांना सहकार्य करणार आहे आणि त्याच्यामुळं आपल्या आदिवासी बांधवांनी आता घाबरायचं नाही, भ्यायचं नाही. कुठली काय अडचण आली तर तुम्ही शबरी माता संघटनेला संपर्क करा, एवढी नम्र विनंती करतो. जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरी.